विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वरांपासनं काही इंग्रजी शब्द घेणार आहोत. तर बघा, आपासनं CAR, क आ र म्हणजे कार, बार, फार, वॉर, त्याच्यानंतर बघा मार, त्याच्यानंतर टार. तर बघा, ई पासनं BILL bill, PILL pill, NILL nil. त्याच्यानंतर बघा MILL mill, SILL seal आणि त्याच्यानंतर HILL hill. त्याच्यानंतर बघा, ईचा साऊंड घेऊन बघा काही वर्ड्स बनवणार आहोत. For example, bid, said, need, fed, त्याच्यानंतर फीड, त्याच्यानंतर सीक. त्याच्यानंतर बघा, आता ऊपासनं काही साऊंड बनवणार आहोत. तर बघा, पुट, त्याच्यानंतर.